नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एक ऑगस्ट आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे भारताचे थोर स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई आणि वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक हे खरे देशभक्त आणि समाजसुधारक होते. त्यांनी लोकांच्या मनात स्वातंत्र्याची भावना जागवली. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही जबरदस्त घोषणा दिली. त्यांनी भारतीय लोकांमध्ये एकता आणि देशप्रेम निर्माण केले. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती सार्वजनिकरित्या साजरे करण्याची सुरुवात केली. लोकमान्य टिळक हे लेखक आणि शिक्षक देखील होते. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे चालवली. त्यांच्या या कार्यामुळे लोकांना अंधश्रद्धा, अज्ञान आणि भीती यापासून मुक्ती मिळाली. लोकमान्य टिळकांचे स्वातंत्र्यलढ्यात मोठे योगदान होते. पण दुर्दैवाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे विचार आणि कार्य प्रत्येक भारतीयास आजही प्रेरणा देतात. माझे त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.